सगळ्यांना नमस्कार. आज आपण बघणार आहोत लोणी स्पंज डोसाची रेसिपी. दक्षिण भागात कितीतरी फेमस असलेला लोणी स्पंज डोसा आणि चटणीची रेसिपीसुद्धा आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे दीड वाटीपर्यंत तांदूळ, तर इथे मी रेशनचे तांदूळ वापरत आहे. अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी जाडसर पोहे आणि एक चमचा मेथीचे दाणे. हे सगळे एका भांड्यामध्ये घातल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि दोन तीनदा स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. एक ते दोनदा चांगल्या प्रकारे धुवून घेतल्यानंतर यामध्ये पुरेसे पाणी घालून चार ते पाच तासासाठी भिजवत ठेवून देणार आहोत. चार ते पाच तासानंतर तुम्ही इथे बघू शकता तांदूळ आणि डाळ हे छान असं भिजलेले आहेत. आता हे तांदूळ आणि डाळ थोड्या थोड्या प्रमाणात मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि त्यामधीलच पाणी मी यामध्ये थोडंसं घालत आहे आणि फाईन असं इथे आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता फाईन आणि एकदम स्मूथ असं आपण इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता dosa batter हे एकदम स्मूथ असं तयार करून घेतलेलं आहे. आता यानंतर यावरती झाकण लावून सात ते आठ तासासाठी किंवा रात्रभर आपण हे असंच ठेवून देणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बॅटर आपण बघत आहोत. dosa batter हे मस्त असं आंबलेलं आहे. मला dosa बनवण्यासाठी जितका बॅटर लागतो तेवढं बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि उरलेला बॅटर हे मी फ्रीजमध्ये ठेवून देत आहे. आता या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बॅटर हे छान असं मिक्स करून थोड्या वेळासाठी याला आपण बाजूला ठेवून देऊ आणि डोसासाठी लागणारी जी चटणी आहे त्याची रेसिपी आपण बघून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीपर्यंत इथे मी ओला नारळ घेतलेली आहे. यानंतर यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची तेलामध्ये थोडंसं मी याला परतून घेतली आहे जेणेकरून टेस्ट हे छान येणार. एक इंच आले, एक इलायची, एक इंचपर्यंत दालचिनी, दोन लवंग, थोडीशी चिंच आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हे सगळे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. हे मिक्सरमधून काढून घेताना खूपच स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे जेणेकरून चटणी हे खूपच छान लागते. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मिक्सरमधून आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायचं आहे. इथे ही चटणी बनवून हे तयार झालेली आहे. आपण डोसे बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि यामध्ये थोडंसं मी तेल घालत आहे आणि टिश्यू पेपरने पूर्णपणे पुसून घेणार आहोत. तवा हे चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरती एक चमचा बॅटर यावरती टाकायचा आहे आणि एकसारखं असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला dosa हे खूप पातळ तयार करून घ्यायचा नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. डोस्यावरील ओलावा हे थोडंसं कमी झाल्यावरती यावरती एक चम्मचपर्यंत लोणी घालायचं आहे आणि सगळ्या बाजूने एकसारखं असं फिरवून घेणार आहोत.
एखाद्या मिनिटानंतर तुम्ही वरील भाग बघू शकता, डोस्यावरील भाग हे थोडंसं ब्राऊन झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला dosa हे दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचा आहे. लोणी dosa बनवताना गॅसचा फ्लेम हे लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि परत दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला लोणी लावून घ्यायचा आहे. लोणी लावल्यावरती तीस सेकंदामध्ये दुसरी बाजू देखील आपण इथे पलटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने लोणी dosa इथे बनवून हे तयार झालेला आहे. तर मस्त असा लोणी स्पंज डोसा आपण चटणीसोबत सर्व करून घेऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने लोणी स्पंज डोसा नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.